तिजोरीचे मालक जरी मुख्यमंत्री असतील तरी तिजोरीचे मंत्री दादा आहेत, manikraokokate यांनी हे वक्तव्य केलंय. तर जनता सत्तेचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही असं mehboobshaikh यांनी पलटवार केलाय. शिंदखेडा नगरपंचायतीवर नगराध्यक्षपदासाठी चौरंगी लढत रंगली आहे आणि या निवडणुकीमध्ये ajitpawar यांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मंत्री manikraokokate यांची प्रचार सभेमध्ये उपस्थिती होती. तर महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे mehboobshaikh यांची सुद्धा शिंदखेड्यामध्ये प्रचार सभेसाठी उपस्थिती होती.
बिझनेस करील, परंतु राज्याच्या तिजोरीमधून ज्या तिजोरीचे मंत्री मालक मालक जरी मुख्यमंत्री असले तरी तिजोरीचे मंत्री दादा आहे. दादांना वित्त विभागाचं काम म्हणून एखाद्या नगरपालिकेला जर काही विशेष बाब म्हणून पैसे द्यायचे असतील तर दादा तो निर्णय घेऊ शकतात. नवीन काय त्याच्यामध्ये?
एक जण म्हणतो तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत, एक जण म्हणतो आम्ही तिजोरीचे मालक आहेत. लोकशाहीमध्ये लोकसेवक हा जनतेचा नोकर असतो आणि मतदार हा राजा असतो. पण सत्ता ह्यांच्या अंगात एवढी घुसली, एवढी माज मस्ती सत्तेची ह्यांना लागली, जसं काय ह्यांच्या बापदादाच्या शेतात पिकवलेल्या पैशाने हे राज्य चालवत आहेत. त्यामुळं हे लोक प्रचंड त्या ठिकाणी अं, सत्तेची मस्ती आणि माज दाखवत आहेत आणि हा लोकशाहीमध्ये जनता हा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही.